सांगून धाडीते तुला येडी गोड बोले, गोड बोले. तिचा माझ्या लेकीचे नवस, चिचाला पान तोडे, पान तोडे ग, चिचाला पान तोडे. सांगून धाडीते तुला येणी सत्यभामा, सत्यभामा. माझी तुझ्या घरी ग नाही गाई म्हशी, लेक माझी ग गोड घाशी. तुझ्या घरी नाही ग गाई म्हशी, माझी लेकाय गोड घाशी. सांगून धाडीते तुला येणी देवाई. अग माझ्या लेकीच्या नवस, तुझ्या मुलाच्या सवयी, तुझ्या मुलाच्या सवयी. सांगून धाडीते ययनी तुला सजने, अग ययनी सजने. अग शाला ग संगन जीव लाव गजनीला, अन जीव लाव ग गजनीला. सांगून धाडीते ययनी अनुसाया, अग ययनी अनुसाया. लेकीला माझ्या ग नको लावू ग धुन धुया, धुया ग नको लावू ग धुन धुया. सांगून धाडीते माझ्या लेकीच्या सासूला, सासूला ग माझ्या लेकीच्या सासूला. हिच्यात लाव ग जीवना हिच्या कुरुळ्या केसाला, केसाला ग हिच्या कुरुळ्या केसाला. सांगून धाडीते माझ्या लेकीच्या सासऱ्याला, अन बाई लेकीच्या सासऱ्याला. गाई ग संगनान जीव लावा ग वासराला, वासराला जीव लावा ग वासराला. सांगून धाडीते माझ्या लेकीच्या बायाला, बायाला माझ्या लेकीच्या बायाला. जीव ग लावना हिच्या पायाच्या पैंजणाला, पैंजणाला हिच्या पायाच्या पैंजणाला.